लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या संत बाळूमामांच्या भंडारा उत्सव जागर यात्रेनिमित्त भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं भाविकांची गर्दी जमली होती. मुक्त हस्ते भंडाऱ्याची उधळण करत संत बाळूमामांच्या नावानं चांगभलचा गजर करण्यात आला. भुदरगड तालुक्यातील आदमापुरातील संत बाळूमामांच्या मंदिरात भंडारा उत्सव जागर यात्रेनिमित्त आज मोठी गर्दी झाली होती. संत बाळूमामांच्या रथाचं पूजन प्रांताधिकारी हरेश सूळ यांच्या हस्ते करण्यात आलं. मंदिर समितीच्या कार्याध्यक्षा रागिनी खडके, तहसीलदार अर्चना पाटील, सचिव संदीप मगदूम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आदमापूर ते निढोरी दरम्यान रथयात्रा काढण्यात आली. पारंपरिक वाद्याच्या गजरात निघालेल्या जागर यात्रेत सजवलेल्या बैलगाड्या, घोडे आणि शाही लवाजम्यासह भक्तगण सहभागी झाले होते. दुधानं भरलेल्या घागरी घेऊन कारभारी आणि मेंढके मंडळी पालखी रथ घेऊन पुन्हा बाळूमामा मंदिरात आले. जागर यात्रेनिमित्त मुक्त हस्ते भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. बाळूमामांची भंडारा यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी भक्तांनी सहकार्य करावं असं आवाहन प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी केलंय.
तीन दिवसांच्या या असणाऱ्या यात्रा उत्सवाचा आज सुरुवात झालेली आहे. उद्या भाकणूक तसेच प्रसाद आहे आणि परवा सांगता आहे. प्रशासनाच्या दृष्टीनं सर्व मूलभूत सोयीसुविधांचे पुरवणूक केलेली आहे. तरी माझे आपल्या सर्वांना आवाहन आहे की आपल्या सर्वांनी जास्तीत जास्त उत्सवाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
या यात्रेच्या निमित्तानं आदमापूर नगरीत भक्तिरसाचा mahapur पाहायला मिळाला. यावेळी देवस्थानचे मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजय गुरव, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, शामराव होडगे, रामान्ना मरेगुदरी, पुंडलिक होसमणी, तमन्ना मासरेडी, तलाठी उमाकांत अडतराव, रणजित पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते.